इचलकरंजीच्या डीकेटीई टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमधील अंतिम वर्ष इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये मिसबाह बिस्ती ही विद्यार्थिनी शिक्षण घेतीये. या विद्यार्थिनीला कॅनडा इथल्या ओंटोरियो टेक विद्यापीठामध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रम करण्यासाठी मिटॅक्स ग्लोबलिंक ग्रॅज्युएट फेलोशिप अंतर्गत 12,50,000 रुपये मंजूर झालेत. जगभरातून सहभागी झालेल्या अनेक स्पर्धकांमधून बिस्ती हिची निवड झाल्यानं तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. ओंटोरियो टेक विद्यापीठ हे कॅनडातील सर्वोच्च विद्यापीठांपैकी एक आहे. बिस्ती ही डॉक्टर शेल्डन विल्यमसन यांच्या अंतर्गत जानेवारी 2024 पासून कॅनडा इथल्या प्रख्यात ओंटोरियो टेक विद्यापीठामध्ये इलेक्ट्रिकल आणि कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमधील मास्टर प्रोग्रॅम पदवी घेत आहे. यासाठी तिची 12,50,000 रुपयांच्या फेलोशिपवर निवड झाली आहे. या मास्टर प्रोग्रॅममध्ये ती वायरलेस चार्जिंग सिस्टीमवर काम करणार असून तिला 2022 साली मिळालेल्या मिटॅक ग्लोबलिंक इंटर्नशिपच्या अनुभवामुळे ही संधी प्राप्त झाली आहे. डीकेटीईमधील सर्व शैक्षणिक सोयीसुविधा, उपक्रम आणि प्राध्यापकांचं सखोल मार्गदर्शन यामुळंच हे यश प्राप्त झाल्याची भावना बिस्ती यांनी व्यक्त केली.